हॅलो फ्रेंड, तुमचं माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. आजचा माझा दिवस खूप धावपळीचा गेला. हे बघा, आता मी इशूसाठी इशूला उठवलं अगोदर, मी अगोदर उठल्याने इशूला तयार केलं शाळेसाठी आणि तिची पूर्ण तयारी करून तिला शाळेमध्ये मी सोडून दिलं. काही दिवस असं एखादा दिवस असा असतो की त्याच्यामध्ये खूप धावपळ धावपळ होते, थोडंसं आराम करायला पण आपल्याला वेळ मिळत नाही. तर मी पटकन इशूला तयार करून आम्ही आता इशूला सोडून देतो.
ही आली इशूची शाळा.
इशू एकटी जात नाही शाळेमध्ये, ती आम्हा दोघांना पण तिला पोचवून द्यावं लागते. घरापासून दोन किलोमीटर अंतरावर तिची शाळा आहे. ही बघा, तिची शाळा आली. आता आम्ही तिला लगेच सोडवलं शाळेमध्ये. हे बघा, इशान्वी शाळेत जात आहे. घरी आल्याने किचन ओट्यावर बघा किती पसाराच पडलेला होता. आज केली होती पुरी भाजी, आलूची पुरी भाजी आणि पुरी, कारण की इशूला डब्यावर पुरी भाजी हवी होती आणि पसारा पण बघा किती पडलेला होता. आणि यांना जायचं होतं कामावर, त्यामुळे हे मला बोलले की मला पटकन तू तयार करून दे जेवण आणि मी लगेच जातो. त्याच्यामध्ये नळाला पाणी पण आलेलं होतं, पाणी पण भरायचं होतं. मी पटकन यांच्यापुरत्या पुऱ्या थोड्याशा काढून दिला. यांना म्हटलं तुम्ही जेवता व्हा तोपर्यंत मी पाणी वगैरे भरून घेते. मी पटकन यांच्यापुरत्या पुऱ्या टा काढल्या आणि एका ताटामध्ये यांना काढून ठेवल्या. यांचं ताट लगेच पुऱ्या काढल्या तोपर्यंत पाणी नळाला पाणी आलेलं होतं. मी ब बाहेर बकेटा वगैरे नळाला लावून दिल्या दिलेल्या होत्या. आणि हिचे पप्पा मग इतके घाई करत होते की लवकर कर लवकर कर, मला बा आज लवकर जायचं आहे. म्हटलं हो बाबा करते म्हटलं मी, थोडा धीर धरा म्हटलं, एखादा वेळेस पण तुम्ही थोडं थांबू नाही शकत म्हटलं, मला किती काम आहे म्हटलं अजून. मग ते मोबाईल बघत बसले तोपर्यंत मी पटापट पटापट पुऱ्या काढल्या. पुरी जर कुरकुरीत हवी असेल आपल्याला तर त्याच्यामध्ये थोडासा रवा टाकावा. हे बघा मी किती छान कुरकुरीत पुऱ्या केलेल्या आहे. आणि इशूने पण आज मस्त टिफिनवरती पुरी भाजी नेली न घेतली आहे आणि नेली आहे ड स्कूलमध्ये. हे बघा कसं नळाला पाणी आलं आहे आणि इथे माझे भांडे वगैरे पण पडलेले आहे. मी आता हे अंडे वगैरे धुवून घेतले, कॅन धुवून घेतले, धुवून घ्यायची घेतलेले होते मी अगोदरच कालच. म्हटलं उद्या घाई होईल आणि खरंच तसंच झालं. हे बघा यांच्यापुरतं पुऱ्या काढून ठेवल्या आणि बाकीचा उंडा मी झाकून ठेवलेला आहे, आता मी नंतर करीन. हे बघा मी सगळं पॅसेज वगैरे धुवून घेतला, भांडे वगैरे घासून घेतले आणि नंतर सगळं मागचं पूर्ण स्वच्छ केलं निरमा वगैरे टाकून. हे बघा भांडे वगैरे एकदम संडास बाथरूम वगैरे स्वच्छ घासून घेतले. तर काय लगेच इतक्या गडबडीत साडेबारा कधी वाजले काही कळलंच नाही. त्यामुळे इशूच्या शाळेचा टाईम झाला होता. मी पटकन रिक्षात बसले आणि पटकन शाळेमध्ये गेले.
माझं जेवण पण बाकी होते, कारण की दिवसच खूप धावपळीचं जाणार आहे वाटते असं. आणि पावसाचं वातावरण पण झालेलं होतं आमच्याकडे खूप. हे बघा, मी ईशूला लगेच शाळेत घेतलं घ्यायला गेले आणि लगेच शाळेमध्येच आम्हाला रिक्षा भेटली, त्याच्यामुळे आम्ही पटकन रिक्षामध्ये बसलो आणि पटकन आलो. हे बघा, हे ईशूचे फ्रेंड आहे. आणि अशा प्रकाराने ईशू तर खूपच खुश होती. शाळा सुटली म्हणजे तिची खूप मजा असते. ईशू घरी आली, कपडे चेंज करायला लगेच खेळायला लागली. मग मी तिला म्हटलं, चल बाई, आपण जेवण करू, मी पण जेवण केलेलं नाही आहे. मग आम्ही जेवण करतच होतो तेवढा इतका जोरात पाऊस आला. अरे बाप! आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत बाय बाय.